पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी PM E बस योजनेअंतर्गत ichalkaranji शहरासाठी मंजूर झालेल्या सिटी ई बस सेवा लवकरात लवकर सुरू व्हावी यासाठी सोलगे मळ्यात सुरू असलेल्या ई बस स्थानकाचे काम तातडीने पूर्ण करावे अशी जोरदार मागणी भाजपचे उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे यांनी महापालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. केंद्र सरकारच्या निधीतून उभारण्यात येत असलेल्या या प्रकल्पाअंतर्गत ichalkaranjiसाठी सुमारे 20 ई बस मंजूर झाले आहेत. त्या अनुषंगाने सोलगेमळा परिसरात सुमारे 5.10 कोटींच्या खर्चाचे बस स्थानक उभारणीचे काम सुरू आहे. 14 ऑगस्ट 2024 रोजी टेंडर प्रक्रियेनंतर ठेकेदाराला वास्तविक कामाचे आदेश देण्यात आले आणि सुरुवातही झाली. प्रारंभी कंपाऊंड बांधकामाचे वेगाने काम सुरू झाल्याने प्रवाशांमध्ये आशा निर्माण झाली होती, परंतु त्यानंतर कामाला गती लागलीच नाही. बस स्थानकासाठी आवश्यक छत उभारणी, चार्जिंग स्टेशन व इतर मूलभूत सुविधा अद्यापही रखडलेल्या दिसून येत आहेत. ठेकेदारास 12 महिन्यांचा कालावधी देण्यात आला असतानाही केवळ 2 महिने उरले आहेत. अशा परिस्थितीत कामाची सद्यस्थिती पाहता पुढील 6 महिने तरी स्थानकाचे काम पूर्ण होईल की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे उमाकांत दाभोळे यांनी वैयक्तिक हस्तक्षेप करून आयुक्त पल्लवी पाटील यांना कामाला गती देण्याची विनंती केली आहे. शहरातील नागरिकांना योजनेचा लाभ वेळेत मिळावा यासाठी प्रशासनाने तात्काळ लक्ष घालावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे.